नमस्कार. आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आजचा आपला भाग 121वा चाललाय. प्रकरण चाललंय 13वं, मनकौ अंग. आणि आज आपण दोहे घेणार आहोत 39 ते 41. प्रथम आपण 39वा दोहा ऐकूयात.
न्हाये धोए क्या भया, जो मन मैल न जाय. मीन सदा जल में रहे, धोए बासन जाय. न्हाये धोए क्या भया, जो मन मैल न जाय. मीन सदा जल में रहे, धोए बासन जाय.
अर्थ ऐकूयात. जर मनाचा मळ निघून जात नसेल तर मग न्हाणं धुणं कशासाठी? मासा नेहमीच पाण्यात राहतो, पण त्याला कितीही धुतलं तरीसुद्धा त्याच्या अंगाचा वास काही जात नाही. ईश्वर प्राप्तीच्या साधनेत मनाचं सहाय्य आवश्यक आहे. मन निर्मळ असेल तरच ईश्वर प्राप्ती शक्य आहे. त्यामुळे त्या सगळ्या सांगितलेल्या साधना सततच कराव्या लागतात त्या मनाला आवरण्यासाठी. एरवी मनुष्य रोज स्वतः स्नान करून धूतवस्त्र नेसून शरीर निर्मळ करतच असतो, पण मन जर निर्मळ नसेल तर ईश्वर प्राप्तीसाठी त्या न्हाण्या धुण्याचा काहीही उपयोग होत नाही. इथे कबीरांनी माशाचा एक सुंदर दृष्टांत दिलाय बघा. मासा नेहमीच पाण्यात राहतो, मग तो किती स्वच्छ असला पाहिजे. आपण बघा, कोणतीही गोष्ट स्वच्छ करायची असेल तर ती पाण्याने धुवून घेतो, पण मासा तर नित्य पाण्यात असून सुद्धा त्याच्या अंगाचा वास काही जात नाही. त्याचप्रमाणे बाहेरून शरीराची कितीही स्वच्छता केली, पण जर मन स्वच्छ नसेल तर त्या स्नानाचा काय उपयोग आहे. या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
न्हाणे धुणे करीसी तरी मन मल नाही जात. दुर्गंधी अंगची नाही जात, मीन जरी पाण्यात. न्हाणे धुणे करीसी तरी मन मल नाही जात. दुर्गंधी अंगची नाही जात, मीन जरी पाण्यात.
40वा दोहा ऐकूयात.
जग में बैरी कोई नहीं, जो मन शीतल होया. या आपा को डारी दे, दया करे सब कोय. जग में बैरी कोई नहीं, जो मन शीतल होया. या आपा को डारी दे, दया करे सब कोय.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. आपा, आपा म्हणजे अहंकार. डारी, डारी म्हणजे टाकून देणं. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्याचं मन शीतल असेल त्याला जगात कुणीही वैरी नसतो. जो अहंकाराचा त्याग करतो त्याला सर्वजण प्रेमच देतात. शत्रू निर्माण होतात ते अहंकारी स्वभावामुळे. मी मी, माझं माझं असं करणाऱ्या मनुष्याजवळ फक्त गर्विष्ठ स्वभाव पाहूनच कोणीही त्याच्याकडे फिरकतही नाही. मनात असणारा अहंकार हाच मनुष्याचा परमार्थ प्राप्तीतील खरा शत्रू आहे. ते मन शीतल केलं पाहिजे, म्हणजे थंड केलं पाहिजे, म्हणजे त्यातला अहंकार निघून गेला पाहिजे. असा निरहंकारी मनुष्य सगळ्यांनाच आवडतो. मग अशा मनुष्यावर ईश्वर दया करणार नाही का? याच्यावरची मराठी साखी ऐकूयात.
जगात वैरी नाही कोणी, या मना व्यतिरिक्त. अहंकार लोटे दूरी, दया करीती समस्त. जगात वैरी नाही कोणी, या मना व्यतिरिक्त. अहंकार लोटे दूरी, दया करीती समस्त.
पुढचा दोहा ऐकूयात 41वा.
बाजीगर का बंदरा, ऐसा जीव मन साथ. नाना नाच नचाय कै, राखै अपने हाथ. बाजीगर का मंदरा, ऐसा जीव मन साथ. नाना नाच नचाय कै, राखै अपने हाथ.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बाजीगर म्हणजे जादूगार किंवा इथे या दोह्यापुरता आहे दरवेशी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. माकड जसं माकडवाल्याला वश असतं तसा जीव मनाला वश असतो. ते जीवाला नाना प्रकारे नाचवतं आणि शेवटी ते जीवाला दास करून घेतं. जोपर्यंत मन ताब्यात येत नाही तोपर्यंत जीव मनाच्या हातचं बाहुलं बनतं. मन नाचवेल तसं तो नाचत राहतो. अशा मनाला कबीर दरवेशीची उपमा देत आहेत. पूर्वी दरवेशी माकडांना पाळायचं आहे. त्यांना नाना खेळ शिकवून ते त्याला दारोदारी घेऊन जायचे, ते करायला लावायचे आणि पैसेही मिळवत असत. दरवेशी नाचवेल तसं माकडाला नाचायला लागतं. तसं त्या दरवेशासारखं आपलं मन आहे. तर जीव हा माकड आहे. माकडाला जर नाचवायचं नसेल तर त्याला स्वतःची दरवेशाच्या तावडीतून सुटका करून घ्यायला पाहिजे. तसंच ईश्वर प्राप्ती करून घ्यायची असेल तर जीवाला मनाच्या तावडीतून सुटका करून घ्यायलाच पाहिजे. आता आपण ह्या दोह्यावरचीच मराठी साखी ऐकणार आहोत आणि ह्या साखीबरोबरच आपला भाग 121वा इथे संपवणार आहोत.
जीव मनाला वश जसा की माकड दरवेशाचे, नाच नाचवून दास करीतसे मग नाव ना सुटण्याचे. जीव मनाला वश जसा की माकड दरवेशाचे, नाच नाचवून दास करीतसे मग नाव ना सुटण्याचे.